श्री कृष्णाची आरती. ओ आळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदरा, श्याम सुंदरा, गळा वैजंती माळा. चरण कमल ज्याचे अति सुकुमार, सुकुमार. ध्वज वज्रांकुश, ध्वज वज्रांकुश, मृदाचे तोडर. ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदरा, श्याम सुंदरा, गळा वैजंती माळा. नाभी कमल ज्याचे ब्रह्मचर्याचे स्थान, ब्रह्मचर्याचे स्थान. हृदयी पदक, हृदयी पदक, शोभे श्रीवत्सलाचन. ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदरा, श्याम सुंदरा, गळा वैजंती माळा. मुख कमल पाहता सुखीची या कोटी, सुखीची या कोटी. वेधले मानस, वेधले मानस, हरपली दृष्टी. ओ आळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदरा, श्याम सुंदरा, गळा वैजंती माळा. जडित मुकुट ज्याच्या दैदिप्यमान, ज्याचा दैदिप्यमान. तेने कोंदले, तेने कोंदले अवघे त्रिभुवन. ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदरा, श्याम सुंदरा, गळा वैजंती माळा. एका जनार्दनी देखियले रूप, देखियले रूप. पाहता झाले, पाहता झाले अवघे तद्रूप. ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदरा, श्याम सुंदरा, गळा वैजंती माळा, गळा वैजंती माळा.